आमच्या मार्गात व्यक्ती
मानव देशचा युवराज नाव आमचं शिवा.
हे शिवम आमच्या मार्गात येण्यास कारण
आपल्या देहाचं अवलोकन केलंय, ज्याच्या पापण्यांची उघडझाप होत नाही, ज्याचे पाय भूमीपासून अलांतरी आहे, नक्कीच आपण कुठेतरी दैवी शक्ती आहात. कोणाला आपण
पिंपळ वृक्षावर ज्यांचं वास्तव्य.
कोण रे तू, कोण रे तू, कोण रे तू,
कोण बरे तो, कोण बरे तो,
कोण रे तू, वैरी माकडा, कोण रे तू,
कोण बरे तो, कोण बरे तो? या वेलींवर फुलांबरोबर, या वेलींवर फुलांबरोबर छान किती दिसते फुलपाखरू. हो छान किती दिसते फुलपाखरू.
अग्निअस्त्राची योजना.
काय झालं?
एवढी काय घाई आहे?
अहो गेलं पाहिजे मला, आणि वेळेवरती गेली नाही ना आजी माझं काय करेल हे काही सांगता येत नाही.
गेलं पाहिजे. हा? अगं आजीत ती काय करेल?
ओ या वयात पण फार राग येतो तिला. कुणाचं, माझं की आजीच?
त्याच्यासाठी नाही, माझ्यासाठी विचारतोय. तुझं झालंय का?
त्याला त्याला माझी आजी सुद्धा नकार देणार. आजीची पसंती एवढी वाईट. अहो माझं ना नाही झालं. हो आहे ना.
बर, पाहण्यात कुणी वर?
नाही नाही, माझ्याच माझ्याच तसं कोणीच नाही.
तुझ्या आजीच्या नाही, कुणीच नाही.
हो
वा, जर एखादा वर असेल तर विवाह करण्याचा काही विचार तुझा?
आहे ना? हो, माझाच. पण माझ्या देहाला साजेल शोभेल असा नवरा मला हवाय आणि तसा जर कोणी मिळत असेल ना, मी खुशाल लग्न करेन.
मग तुझ्या देहाला रूपाला साजेल शोभेल असा एक नवरा आमच्या पाहण्यात आहे.
निर्व्यसनी नवरा मिळणं फार कठीण झालंय आणि असा जर मिळत असेल ना, मी खुशाल लग्न करेन.
गुण ऐकून तुमची उत्सुकता वाढली.
पण असं महापुण्यवान आहे तरी कोण?
नाव ऐकायचंय?
कधी त्याचं नाव ऐकते असं झालंय हो. लवकरात लवकर नाव सांगा.
मालव देशचा युवराज, नाव त्याचं शिवांग.
काय हो, तुम्हीच ना?
मीच.
म्हणजे मगापासून तुमचंच सांगताय.
नक्की. ज्यावेळी मी तुला प्रथम पाहिलं, माझं मन तुझ्या मनापाशी ओढ घेऊ लागलं. तुझ्या हृदयातून निघणारी स्पंदनं आमच्या हृदयात घुसली आणि त्यातून आपल्या नात्याची एक नवीन ओळख निर्माण करून आमच्या मनात तुमच्यासाठी जागा निर्माण झाली.
युवराज, ओ इच्छा फार तुमची चांगली आहे, पण ही तुमची इच्छा मी पूर्ण करू शकत नाही.
आमच्यात काही कमी?
अहो, तुमच्यात कमी असं काहीच नाही.
मग
राजघराण्यात तुमचा जन्म झालाय, पण आमचा जन्म झालाय ना तो एक सामान्य घराण्यात झालाय.
हा
अर्थात तुमच्या आमचे संबंध कसे काय जोडू शकतात? माझं लग्न झाल्यानंतर या मालवदेशी महाराणी आपण मला बनवा असं वचन हवंय.
मग तुझा आणि माझा विवाह झाल्यानंतर ही माझी लाख जनता मालवदेशची महाराणी म्हणून तुझा स्वीकार करेल, स्वीकार करेल, स्वीकार करेल. साधा ऐकून प्रेमाची परतून येशील का?
प्रेम, तुमच्या प्रेमाची,
साधा ऐकून प्रेमाची परतून येशील का? सजणी ग प्रीत घेशील का? सजणी ग प्रीत घेशील का? साधा ऐकुनी प्रेमाची परतून येशील का? साधा ऐकुनी, साधा ऐकुनी, साधा ऐकुनी प्रेमाची परतून येशील का? सजणी ग सजणी ग प्रीत
आणि
तुझ संगे घेऊन जाई जीव वेडावून हा जाई.
माझ्यासाठी आणि तुमच्या प्रेमाचं
संगे संगे जाई संगे जाई किंवा बेडावून हा जाई रेशीमगाठी प्रेमाच्या बांधून देशील का?
काय सांग, तुमचा मार्ग आणि द्या सुद्धा प्रेमाचं.
रेशीमगाठी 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 प्रेमाच्या बांधून देशील का?
का अशीच माझी इच्छा आहे आणि म्हणून तुम्हाला एकच सांगायचंय हो, ऐकायचंय मग ऐका तर.
सांगायचंय सांगा तर.
नको परके बना मला तुमची म्हणा,
मी तुला माझी केव्हाच म्हटलंय.
घरच्या वाणी मला वागवा वागवा वागवा,
बर, पुढे.
प्रेम तुम्ही देता, प्रेम तुम्ही देता सांगवा, नको परके पणा मला तुमची म्हणा, नको परके पणा, नको परके पणा, नको परके पणा मला तुमची म्हणा, घरच्या वाणी मला वाग.
ए झोटिंग,
हा.
ही स्त्री मला आवडली.
काय सांगतोयस काय?
या स्त्रीच्या कायाशी काही क्षण तरी खेळायचंय.
ए भुजा, तुझ्या इच्छेसाठी मी काय दिव्य घडवतो जरा थांब.
हे मला पाहायचंय,
नाट्यस्को आनंद बाबा, आनंद बाबा राहणार कुजबे यांनी आमच्या कलागुणाचा घरोघरी लाखमोलाचं परशुले. आनंद बाबा राहणार कुजबे यांचे मनपूर्वक आभार म्हणून तमाम नाट्य संघाचे आभार म्हणून जय हनुमान दशावतार नाट्य स्वीकार करतो. आवडली असेल आणि हिचा संवाद तुला हवा असेल मग बघ, हा धोटेकर तुझ्यासाठी काय करतो आहे या.
मला वय.
जशी तबकात मिळते सरदार, जशी तबकात मिळते
ज्याला प्रेम करेल तो बेमान तुला.
काया फेकून द्या, काया फेकून द्या, फक्त माझ्यासाठी.
काया ठोकून द्या, काया ठोकून द्या, काया ठोकून द्या, काया फेकून द्या, घरच्या वाणी मला वागवा वागवा. प्रेम तुमचे साजवा, प्रेम तुमचे साजवा, सर्व परकेपणा, सर्व परकेपणा मला तुम्ही म्हणा, घरच्या वाणी मला वागवा वागवा वागवा. प्रेम तुमचे साजवा.
आता माझ्या मार्गात कुणी येणार नाही. शांती माझी निघालाय.
शांतीच्या कायाशी खेळण्यासाठी बाजूला.
नाही,
मला जायचंय. मला शांतीपर्यंत राज्यामध्ये
मी तुला जाऊ देणार नाही, मी तुला जाऊ देणार.
मला जाऊ देणार नाही. माझा आणि शांतीचा मार्ग मोकळा झाला. निघालोय, निघालोय शांतीच्या काय.
शांतीला मी नेऊ देणार नाही. शांतीपर्यंत कुणी पोहोचू शकत नाही. शांती, शांती, तुला काय वाटलं? मी तुला ओळखलं नाही? लाजते, मगापासून तिथे बसून गडबड करते. होय काय ग? ए इथे बघ, लाजू नको.
लागा चुनरी
आ हीच माझी शांती अशीच होती, अशीच होती. बैस अशी माझ्या जवळी. काय झालं? रूप तुझ छान ग, बैस अशी
माझ्या जवळी रूप तुझ छान ग, रूप तुझ छान ग, चंद्रवाणी मुखडा तुझा दिसे गोरा पान ग. चंद्रवाणी मुखडा तुझा, चंद्रवाणी मुखडा तुझा, चंद्रवाणी मुखडा तुझा दिसे गोरा पान ग. माझ्या जवळी रूप तुझ छान ग, तुझ छान ग.
ही माझी शांती नाही. शांती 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 ये ये शांती शांती. चंद्रवाणी मुखडा तुझा दिसे गोरा. चंद्रवाणी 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 मुखडा तुझा दिसे गोरा. ही माझी शांती नाही. ब्रह्मसंबंध ब्रह्मसंबंध ब्रह्मसंबंध.